अंगावर भिंत कोसळल्याने बालक जागीच ठार. एकबुर्जी येथील घटना. घराशेजारी खेळत असताना मातीची भिंत अंगावर कोसळून बालकाचा मृत्यू झाल्याची घटना दिनांक बारा मे रोजी सकाळी दहा वाजताच्या दरम्यान तालुक्यातील एकबुर्जी येथे घडली. वेदांत रोकडे वय पंधरा वर्ष असे मृत बालकाचे नाव आहे. गजानन रोकडे व त्यांची पत्नी हे दोघेही कळंब येथे बेशिक उचलण्याकरिता गेले होते. वेदांत हा घराच्या बाजूला असलेल्या ओट्यावर खेळत होता. ओट्यालगत असलेली मातीची भिंत ही वेदांतच्या अंगावर कोसळल्याने त्याचा मृत्यू झाला. घटनेची माहिती आई वडिलांना कळताच ते दोघेही कळंबवरून घरी परतले, परंतु वेदांतचा मृत्यू झाल्याने त्यांनी एकच हंबरडा फोडला.
बातम्यांशी अपडेट राहण्याकरिता आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.